चालू आहे. अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
नाही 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 नाही, बिलकुल आगाव नाही मी आज बळजबरी आगावणार नाही तुम्हाला.
अगं मावशी बोलली ग.
काय झालं का?
आलं गेलं बाबा ना धरला का मावशी बोलायला कळ लागते का मावशी?
पहिले पहिले काय लागत पहिले. हात हात हात.
त्या बाबाच्या मध्ये सडायच्या.
अरे बाबा, घेणं नाही देणं नाही, वडक नाही पाडक नाही, आला आला पुढच्या हात धरतो धरतो बी, अजून दाबतो बी. करो दाढीवाला बोकड्या. हो चल.
हा, सोडू?
सोड. सोड.
सोडला.
सोडला का नाही?
हा,
थांबा, रेल्वे इराणी थांबा. सोडला का नाही? आयदार बरं. आओ आओ आओ.
तो पदर मला चालत नाही.
आबा कसं आहे का?
हा, चिकना आहे.
आणि तो नाही काय रान बोकड्या नाही वाक वाक करे ना असो.
म्हातारी 16 शिंगार करून एवढ्या नटून ठटून कुठे निघाला?
हो. हा.
बाजारी? कोणाच्या उपमाने? मी तुमच्या नवऱ्याचा नवरा आहे.
ओय, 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 ओय. पहिल्या पासवर्ड नाही भेट्या तुमले काय पोकार राहणार तुम्ही आधी.
का काय मावशी?
अहो.
नवरे तर पण नवरा आला तरी कोण आला ग?
हा. ही जडा आहे तो. गोविंदार माय उलटा सुलटा मारा सर बापा.
म्हातारी,
हा.
मला नाही ओळखला.
बाबा ही जडा तिकडं काय का जडा आहे का? जडा नाही, छक्का येतो.
छान नाही. मी कोण आहे?
कोण आहे?
मी देव आहे.
कोण आहे?
देव.
बागे बागे बोल, बागे बागे बोल. आई गाव चांगलं नाही आहे. कोणी शिंगाडी गिंगाडी डोकामा टाकी दे चला नदी दरी कथा द्या अगं फिरशी बरं. तू आंघोळ गरी होती का तू आज? हा नाही ना. त्याला म्हणे कुरड बोकडानं माय वास मारला ना तू. अरे गाडो हो समजीला.
काय झालं का?
आपण नाही विमान वाटो.
काय?
देव आहे म्हणे मी देव.
काल आपण कुंजवनामध्ये देव पाहिले.
ते कसे होते?
ते कसे होते?
कशा होते?
विटेवरती उभे, कटेवरी हात,
इटेवरती उभी, कटेवरती हात. मला पेरपाट माल सापडत नाही लवकर. हा, कटेवरती हात, पायी पद्म, मुखी रताड
कटेवरती हात, पायी पद्म, मुखी रत्न, रत्न, बेंबी हिरा,
रत्न, बोंबील हिरवा,
बेंबी हिरा, हातामध्ये सप्तसुराची बासुरी.
बेबी हिरा. काय ते बासरी एवढी एवढी
एवढी राहते का बासरी?
एवढी होती, मला काय माहिती.
एवढी होती, एवढी बासरी.
एवढी एवढी बासरी होती.
हा,
तिच्या तोंडाला गुलाबी रंग होता आणि खाली दोन गोंडे लटकलेले होते, रेशमी गोंडे, रेशमी गोंडे.
गुलाबी कशाचे? हा,
आणि वर झिरम्या लागलेल्या होत्या, झिरम्या, सोन्याच्या झिरम्या लागलेल्या होत्या. त्या टायमाला कृष्ण भगवान कडापाच्या झाडावर बसून बासरी वाजत होते. त्या टायमाला खालचे दोन गोंडे असे लुटू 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 लुटू.
नंबर सांग मग वय.
मी माझी ओळख सांगतो.
हा.
तुम्ही एक काम करा, रांगा धरा.
मुलींनो, एक काम करा, जेण्या तेण्या रांडा धरा.
लाईन धरा.
हा, धरली.
डोक्यावर पदर घ्या.
चला, उधर घ्या. हा पदर. हा, गिजा मरी घ्या, फक्त तुझ्याच राहिले आधी.
दोघा जरा.
लावा पदरा.